नमस्कार, मी रुपाली आणि आपल्या Rupali kinagi चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण baby food special video पाहणार आहोत. खास करून 6 ते 12 महिने वयोगटातील मुलांसाठी आपण घरगुती पद्धतीने अगदी पौष्टिक आणि तितकीच स्वादिष्ट अशी cerelac पावडर बनवणार आहोत. बाजारातील cerelac पावडर आपल्या मुलांना देण्यापेक्षा आपण स्वतः बनवलेली, घरगुती पद्धतीने बनवलेली, घरात बनवलेली अशी पौष्टिक अशी cerelac पावडर कशी बनवायची ते आज आपण पाहणार आहोत. या व्हिडिओमध्ये मी तुमच्या बाळासाठी काही महत्त्वाच्या टिप्स शेअर केलेल्या आहेत आणि हा रेसिपीही स्टेप बाय स्टेप दाखवलेला आहे, त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कुठेही स्किप करू नका. मंडळी, माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली दिलेले बेल आयकॉन हिट करा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन लगेच मिळेल. त्याचबरोबर हा व्हिडिओ आवडल्यास तुमच्या मैत्रिणींमध्ये शेअर करा, लाईक करा आणि व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका. ही पौष्टिक आणि न्यूट्रिशन फील्ड cerelac पावडर बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे 1 कप तांदूळ. आता तांदूळ तुम्ही कुठलाही घ्या, आंबेमोहर, इंद्रायणी, बासमती तुकडा, तुम्ही घरात जो वापरता तोही घेतला तरी चालेल. आता हा तांदूळ आपण 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. मी हा तांदूळ आधी निवडून घेतला आहे आणि मग धुतलेला आहे. आणि आता आपण हा पात्यातलं पाणी निथळून एका सुती कपड्यावर वाळत घालायचा आहे. फॅनखालीच घरात वाळवायचा आहे. अगदी अर्धा ते 1 तासात हा वाळतो. तुम्ही जर बाळाला जस्ट वरचं अन्न सुरू केलेलं असेल तर तुम्ही या cerelac न्यूट्रिशनऐवजी तांदळाची पेज किंवा डाळीचं पाणी यापासून सुरुवात करा. 5 ते 6 दिवस हे दिल्यानंतर बाळाला जर ते पचत असेल किंवा कुठलेही रॅशेस किंवा ॲलर्जी होत नसेल तर तुम्ही बाळाला हे Homemade Cerelac द्यायला सुरू करा. पहिल्या वर्षात बाळाची वाढ झपाट्याने होत असते, यासाठी बाळाच्या योग्य आणि व्यवस्थित वाढीसाठी आपल्याला प्रोटीनची गरज असते. त्यासाठी आपण आता काही डाळी घेणार आहोत. त्यात मी प्रथम अर्धा कप मूग डाळ घेतलेली आहे, त्यानंतर अर्धा कप मसूर डाळ घेतलेली आहे आणि त्यानंतर अर्धा कप चना डाळ म्हणजे हरभरा डाळ घेतलेली आहे. त्याचबरोबर यात आपण अर्धा कप तुरीची डाळ घालत आहोत. यानंतर यात मी पाव कप हिरवे मूग घेतलेले आहेत. याचं प्रमाण डाळीपेक्षा निम्मं आहे. बाळाच्या बुद्धीच्या आणि मेंदूच्या विकासासाठी इथे आपण 5 ते 6 बदाम घेतलेले आहेत. याच्यामध्ये ओमेगा 3 फॅट असतं, जे ब्रेन डेव्हलपमेंटसाठी अतिशय पोषक आहे. तुमचं बाळ 6 महिन्याचं झालं आहे आणि त्याला पेज, तांदळाची पेज आणि डाळीचं पाणी पचत असेल तर तुम्ही यात तांदूळ आणि फक्त मुगाची डाळ असं Homemade Cerelac बनवा आणि मग हळूहळू 5-6 दिवसांनी एक एक डाळचं प्रमाण वाढवा, म्हणजे बाळाला पचायलाही हलकं जाईल आणि त्याची वाढही. जवळजवळ 7व्या महिन्यापासून तुम्ही बाळाला या सर्व डाळींचा बनवलेला Homemade Cerelac देऊ शकता. या ठिकाणी तुम्ही बाळाला cerelac पचायला लागलं की याच्यामध्ये उडीद डाळ किंवा मटकीची डाळ किंवा काजू, शेंगदाणे याचीही पूड वापरू शकता. आता आपण ह्या सर्व डाळी आणि बदाम स्वच्छ धुवून घेऊयात आणि हेही फॅनखाली छान वाळवून घेऊयात.
आपण वाळत घातलेले तांदूळही छानपैकी वाळलेले आहेत. आता आपण हे कढईत घालून मस्त असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत. इथे मी गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली आहे आणि आता आपण मीडियम फ्लेमवरच हे तांदूळ भाजून घ्यायचे आहेत. हे पहा, एक 5 मिनिटात आपले तांदूळ छान भाजले गेलेले आहेत लालसर रंगावर. आता तांदूळ पसरट ताटात काढून आपण हे थंड करून घेऊयात. तोपर्यंत डाळही भाजून घेऊयात. इथे पहा, डाळ ही छान अशी वाळली आहे आणि आता आपण ही कढईमध्ये घालून मीडियम फ्लेमवर लालसर रंगावर भाजून घ्यायची आहे. पहा, अगदी 2 ते 3 मिनिटात आपली डाळ भाजून होते. हे पहा, तुम्ही पाहू शकताय डाळीचा रंग बदललेला आहे, मस्त अशी खरपूस भाजली गेलेली आहे. आता ही आपण थंड करून घेऊयात एका प्लेटमध्ये घालून. दोन्हीही डाळ आणि तांदूळ थंड झालेला आहे. आता आपण हे सर्व एकत्रित करून घेऊया. यात मी आता एक छोटा चमचा जिरे घातलेले आहेत, हे तुम्ही भाजतानाही घालू शकता. त्यानंतर अर्धा चमचा ओवा घातलेला आहे, ज्यामुळे पचन चांगलं होईल आणि पोटदुखी वगैरे असं काही गॅसेस वगैरे होणार नाहीत. आता हे सर्व न्यूट्रिशन आपण मिक्सरमधून काढणार आहोत. त्याआधी मी बदामाचे छोटे छोटे तुकडे केलेले आहेत. आता आपण हे मिक्सरमध्ये याची पावडर करून घ्यायची आहे. अगदी फाईन पावडर करायची आहे. जर फाईन पावडर झाली नाही तर आपण हे पिठाच्या चाळणीने हे पीठ चाळून घ्यायचं आहे. हे मिक्सरमधून काढल्यानंतर पहा, अगदी छान अशी पावडर तयार झालेली आहे. आता आपण हे सेरेलॅक कसं तयार करायचं ते पाहूयात. आपण ही जी Homemade Cerelac Powder तयार केलेली आहे ती तुम्ही हवाबंद डब्यामध्ये 1 ते 2 महिने सहज ठेवू शकता. पण माझ्या मते तुम्ही एक 8 ते 10 दिवसासाठीच ही पावडर तयार करत जा, कारण आपल्या बाळाचा प्रश्न आहे. त्यामुळे आपण शक्यतो ताजं पौष्टिकच देण्याचा प्रयत्न करावा. आता मी एका भांड्यामध्ये अर्धा चमचा तूप घातले आणि त्याच्यामध्ये एक पाव चमचा हिंग घातला आहे, ज्याच्यामुळे गॅसेस वगैरे होणार नाहीत बाळाला. आणि 2 चमचे आपण ही जी Homemade Cerelac Powder तयार केलेली आहे ती घातलेली आहे. एक 2 ते 3 सेकंदासाठी छान परतून घेतली आहे आणि याच्यामध्ये मी आता 1.5 कप पाणी घातलेलं आहे. आता पाण्याचं प्रमाण आपण त्याची कन्सिस्टन्सी बघून एक अर्धा कप वाढवू शकतो. मीडियम फ्लेमवर आपण हे छान असं शिजवून घ्यायचं आहे. याच्यामध्ये मी किंचितसं मीठ घालत आहे. आता मीडियम टू लो फ्लेमवर आपण हे सेरेलॅक शिजवून घ्यायचं आहे. हे पहा, अगदी छानपैकी हे सेरेलॅक शिजलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. कन्सिस्टन्सी अगदी थिन ठेवा, कारण जसं जसं थंड होत जाईल तसं ते घट्ट होत जाणार आहे. यासाठी कन्सिस्टन्सी थोडी पातळच ठेवायची. हे पहा, आता कन्सिस्टन्सी एकदम बरोबर झालेली आहे. अशा पद्धतीने आपण होममेड घरगुती पद्धतीने आपण घरातल्या वस्तू वापरून होममेड बाळासाठी सेरेलॅक बनवलेला आहे. यात आपण कार्बोहायड्रेट्स, प्रोटीन्स, विटॅमिन्स, बुद्धिवाढीसाठीचे जे सर्व काही पोषक तत्व आहे ही वापरलेली आहेत. आणि या पद्धतीने आपण हे जे Homemade Cerelac Powder तयार केलेली आहे, तुम्ही अशी Homemade Cerelac Powder सुट्टीच्या दिवशी बनवून ठेवू शकता आणि बाळाला झटपट असा पौष्टिक असा आहार देऊ शकता. तुम्ही जर वर्किंग वुमन असाल तर तुमच्यासाठी ही रेसिपी अगदी योग्य आणि फायदेशीर आहे. ही baby food special homemade Cerelac पावडरची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.